नमस्कार. राकेशला दादूने किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि तो दादू राकेशला बोलतो, काही झालं ना तरी तुझी इथून सुटका मी होऊच देणार नाही. आता तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू इथेच आता कायमचा अडकणार. जोपर्यंत पैसे तुला देता येत नाही तोपर्यंत तरी तुला इथून कुठेच जाता येणार नाही, कारण आमच्या बॉसनेच तसं सांगितलंय. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. तर इकडे अंजलीचा जीव खूपच कासावीस झालेला असतो. अंजली म्हणत असते, कुठे असतील हे? हे दुपारीच तर गेलेत, पण अजून घरात कसे आले नाही? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, काय झालं अंजली? त्यावेळेला अंजली बोलते, का कुणास ठाऊक, पण यांचा फोनच लागत नाहीये. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, एवढंच ना, मग कशाला विचार करतेस? अगं लागेल की त्यांचा फोन, जरा धीर तर धर. तर इकडे ईश्वरी अर्णववरती चिडलेली असते. ती अर्णवला बोलते, अर्णव सर, तुमचं जर का माझ्यासोबत लग्न झालंय हे तुम्हाला आवडलंच नाही, तुमचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे, तर कशाला राहताय माझ्यासोबत? हेच ऐकवायचं होतं ना तुम्हाला. अर्णव सर, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. आता तुम्ही जे काही वागलात ना ते मुद्दामून केलं ना अर्णव सर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं काय बोलतेस मिस इंदोर, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, तू काय ऐकलंस ते? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवलं होतं ना तेच ऐकलंय मी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी हे रेकॉर्ड केलं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही, आता मीच खोटं बोलते, माझ्यावरतीच आरोप करा, असं का वागता अर्णव सर, तुम्हाला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे आ, माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करायचे नाहीत. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? मिस इंदोर, मी तुझ्यासाठी काय काय रेकॉर्ड केलं हे माझं मला माहिती, आणि तू अशी वागतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत, मला तर तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. तेवढ्यात अंजलीचा फोन अर्णवच्या मोबाईलवरती आलेला असतो. अर्णव फोन उचलतो आणि बोलतो, ताई अगं काय झालं? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव लवकर घरी ये ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई काय झालंय, तू एवढी काळजीत का आहेस? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर काय झालंय? तेव्हा अर्णव फोन स्पीकरवर टाकतो. तेवढ्यात अंजली बोलते, अर्णव अरे हे कुठे गेलेत, ते अजून आले सुद्धा नाहीत. अरे मला तर बोलले होते अर्धा तासाचं काम आहे, अरे संध्याकाळ व्हायला आली तरीसुद्धा ते आले नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तू काळजी करू नकोस, अगं इथेच कुठेतरी काम करत असतील. तेव्हा अंजली बोलते, काम करत असतील रे, पण फोन तर लागतो ना, त्यांचा फोनसुद्धा लागत नाही, मला काय करावं तेच कळत नाही आहे, प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई एवढी काळजी करायची गरज नाही, अगं त्या माणसाला समजतं, तू नको ना काळजी करूस. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू, अरे जरा तरी विचार कर. चिंटू अरे तू असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई माझ्या बोलण्याचा उद्देश तो नाही आहे, प्लीज ताई समजून घे, तू असा विचार प्लीज करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, चिंटू तू त्यांना शोधायला येणार आहेस की मी स्वतः बाहेर पडू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही असं काही करणार नाही आहात, आम्ही येतोय दोघे तिकडे, मग आपण त्यांना सोडवून आणू, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तर इकडे अर्णवने फोन ठेवलेला असतो आणि तो ईश्वरीला बोलतो, मिस इंदोरे सर्व काय आहे? नक्कीच नक्कीच त्या राकेशच्या गुंडाने त्याला किडनॅप करून ठेवलं असणार आणि म्हणूनच तो राकेश असं वागला असणार. मला खरं तर याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. इकडे तो दादूला म्हणत असतो, अरे तुझ्या बॉसला सांग ना मी पैसे देतो दोन दिवसात, प्लीज प्लीज हे पैसे पैसे मी पाठवेन तुम्हाला, पण मला सोडा. तेव्हा लगेच दादू बोलतो, काय वेड लागलंय का, जरा तरी विचार करा ना तुम्ही, मी तुला सोडणार नाहीये, प्रत्येक वेळेला आम्हाला चकवा दे, तुला काय वाटलं तू आम्हाला चकवा देशील आणि आम्ही गप्प बसू? काही झालं ना तरीसुद्धा आम्ही गप्प बसणार नाही, या वेळेला मात्र तुझ्याकडून पैसे वसूल करणारच आणि त्याशिवाय आम्ही गप्पच बसू शकत नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. अर्णवने सगळ्या त्याच्या माणसांना फिल्डिंग लावायला सांगितलेली असते आणि कुठूनही राकेशला शोधा असं सांगितलेलं असतं. त्यावेळेला त्यातल्या एका माणसाचा फोन अर्णवला येतो आणि तो अर्णवला बोलतो, अर्णव सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अर्णव बोलतो, काय झालं, काही खबर लागली आहे का त्या माणसाची? तेव्हा लगेच घडलेला सगळा प्रकार अर्णवच्या कानावर घातला जातो. त्यावेळेला अर्णवला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ईश्वरी बोलते, काय झालंय अर्णव सर, मला सांगाल का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय होणार आहे, जे व्हायचं तेच झालंय. अगं त्या राकेशने ज्याच्याकडून पैसे घेतलेले ना त्यांनी त्याला पकडून ठेवलंय आणि तो आता पैसे घेतल्याशिवाय त्याला सोडणार नाहीये, आता काय करायचं? त्यावेळेला ईश्वरी बोलते, आपल्याकडे पर्यायच नाहीये, कारण अंजलीताई किती हायपर होतात बघितलं ना, आणि त्यांचं हे हायपर होणं त्यांच्या बाळासाठी योग्य नाही. प्लीज प्लीज या गोष्टीचा जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इकडे राकेश म्हणत असतो, प्लीज अरे प्लीज मला सोडा, मी तुमचे पैसे आणून देतो.
तेवढ्यात मात्र ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर काही करा पण लवकरात लवकर गोष्टी सर्वांसमोर आणल्या पाहिजेत. त्या राकेशचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाच पाहिजे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही ना, एवढ्या सहजासहजी त्या नालायक माणसाचा चेहरा आपल्यासमोर नाही येणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आपल्यासमोर नाही हो, अंजलीताईंसमोर. त्यांना त्यांचा नवरा कसा आहे समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे अंजली खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला तिथे अर्णव आणि ईश्वरी आलेले असतात. तेव्हा अर्णव अंजलीला बोलतो, ताई चल आपल्या एका ठिकाणी जायचं आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, कुठे जायचं आहे? अरे इथे माझा नवरा घरात आला नाही आणि तुला कुठे जायचं आहे चिंटू? चिंटू तू असं का वागतोस? तुझं आणि यांचं काही भांडण झालंय का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही ताई, अगं जिजूंचा पत्ता लागलाय म्हणूनच तर तुला तिथे घेऊन जातोय. प्लीज प्लीज असं नको वागूस. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस अजिबात काळजी करू नकोस आणि हा विषय आता बंद कर. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्या ईश्वरीला मोठ्यानी धक्का बसतो आणि ईश्वरी बोलते, अंजलीताई प्लीज चला, तुम्ही जर का आलात तर बरं होईल. अंजलीताई प्लीज असं करू नका. तेव्हा मात्र अंजली मोठ्यानी बोलते, मला तर आता समजतच नाहीये तुम्ही का असं वागताय? अरे तुम्हाला असं वागून काय मिळतंय? तेव्हा मात्र अंजली खूपच चिडचिड करत असते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई प्लीज शांत व्हा, काही नाही आहे, फक्त तुम्हाला आम्ही तिथे घेऊन जाणार आहोत, जेणेकरून तुमच्या समोर तुमच्या नवऱ्याचा खरा चेहरा आला पाहिजे. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय का? ईश्वरी या भाषेत माझ्या नवऱ्याबद्दल बोलायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई प्लीज स्वतःला शांत करा, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? अंजलीताई प्लीज असं का वागताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाही आहे आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजलीला घेऊन अर्णव ईश्वरी एका अड्ड्यावर आलेले असतात. त्यावेळेला राकेश त्या गुंडांसमोर विनवण्या करत असतात. त्यावेळेला लगेच तो गुंड बोलतो, अरे तुझा तो मेवणा आहे ना खूप श्रीमंत, अरे त्याच्याजवळ पैसे मागायचे होते ना, त्यांनी तर असे तोंडावर फेकले असते. अरे आमच्याकडून पैसे घ्यायला तुला लाज नाही का वाटत? अरे एक नंबरचा नालायक माणूस आहेस तू, तुझी हिंमतच कशी झाली रे? तुला काय वाटलं तू आम्हाला फसवशील? प्रत्येक वेळेला तू आम्हाला फसवशील आणि पळून जाशील, पण एक ना एक दिवस तू आमच्या तावडीला सापडणारच होतास.
तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी तुमच्या हातापाया पडतो, अहो मी तुमचे पैसे देतो ना, तुम्ही नका ना काळजी करू, लवकरच तुमचे पैसे तुमच्याजवळ असतील. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही, हा विषय आता मला बंद करायचा आहे. त्यावेळेला ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, वा राकेशजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. अहो एवढे पैसे घेता तरी कशाला? अंजलीला समोर आणलेलं नसतं. हे सर्व ऐकून अंजलीला तर धक्काच बसतो. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, मिस इंदोर तू इथे तू इथे काय करतेस? त्यावेळेला ईश्वरी बोलते, काय करणार, तुमच्या बायकोला तुमची काळजी पडली आणि लवकरात लवकर तिच्यासमोर सगळी सत्य आणावी लागणार, म्हणूनच हे सर्व करावं लागलं. काय ना राकेशजी, शेवटी सत्य तर तुमचं सर्वांसमोर आलंयच. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ए ईश्वरी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, आणि तू जा इथून. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्या ईश्वरीशी अशा भाषेत बोलायचं नाही हा, तुझी हिंमतच कशी होते, काय चाललंय तुझं? अरे जरा तरी विचार कर राकेश, अरे ताईचा किती विश्वास आहे तुझ्यावरती, पण तू मात्र त्या विश्वासाला तडा देतोयस. तेव्हा लगेच ते गुंड बोलतायत, तुमचं काय चाललंय आणि तुम्ही सर्वजण इथे कशाला आलाय? प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि जा इथून. आणि ए अर्णव राजेशिर्के, तुला जर का वाटत असेल ना तुझा हा भाऊजी इथून सुटावा तर नीट पैसे टाक माझ्यासमोर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला काही फरक पडत नाही, याला तुडवा चांगली, काही गरज नाही आहे मला याची. तेव्हा मात्र मोठ्याने शेवटी राकेश बोलतो, प्लीज प्लीज अर्णव मला इथून बाहेर काढ, अर्णव मी तुझ्या पाया पडतो, अर्णव प्लीज प्लीज मला बाहेर काढ, अरे तुझ्या बहिणीचं काय होईल याचा तरी विचार कर, अर्णव प्लीज मला समजून घे ना. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मला फक्त या गोष्टीचाच विचार करायचा आहे की मला आता तुला इथून नाही सोडवायचं, तुझ्यासारख्या माणसाशी मला बोलायचंच नाही आहे आणि माझी इच्छासुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच राकेश अर्णवच्या पाया पडतो आणि अर्णवला बोलतो, अर्णव प्लीज प्लीज मला इथून बाहेर काढ. तेव्हा अर्णव बोलतो नाही. तेव्हा राकेश बोलतो, मग या गोष्टीचा विचार कर, तुझ्या बहिणीचं काय होईल, तुझ्या बहिणीला केवढा मोठा धक्का बसेल, या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा अर्णव बोलतो, नाही करणार, कारण तसा विचार करायची मला आता गरजच नाही.
तेव्हा राकेश बोलतो, अर्णव तू जर का या गुंडांना आता पैसे दिले नाहीस ना तर मात्र तुझ्या बहिणीला धक्का बसेल, कदाचित तिच्या पोटातलं बाळ. तेव्हा लगेच अर्णव बोलतोय, राकेश तोंडातून काही शब्द काढू नकोस. अरे त्या बाळाचा बाप तूच आहेस ना, तरी सुद्धा तू असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी काय काय बोलू शकतो आणि काय काय नाही याचा अंदाजच तुम्हाला नाही आहे आणि तुम्ही आता या गोष्टीचा विचारच करू नका. आता मी काय करेन ना ते तुम्ही बघा, नाही ना तुमची एकेकाची वाट लावली तर बघा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे अंजलीची एंट्री तिथे धमाकेदार झालेली असते. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने बोलते, चिंटू या माणसासाठी या गुंडांना पैसे द्यायची गरज नाही. तेव्हा मात्र राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेश बोलतो, अंजली अंजली असं काय करतेस? अंजली तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच अंजली बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती? खरोखर राकेश तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे आहात का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली अगं मी तुझा राजेश आहे, राकेश नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बसा, किती दिवस हे ढोंग चालू ठेवणार आहात? कुठेतरी तुमचा हा खेळ संपवा. आज माझ्या भावामुळे तुमचा खरा चेहरा माझ्या समोर आला आणि तुम्ही माझ्यासाठी माझ्या भावाला ब्लॅकमेल करता. अहो स्वतःच्या पोट बाळाचा सुद्धा विचार करत नाही आहात तुम्ही आणि मी तुमचा विचार करायचा, तुमचा थोबाड सुद्धा पाहायचं नाही आहे मला. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, ए अंजली उगाच शहाणपणा करू नकोस. अंजली तुला कळतंय का तू कसं वागतेस ते? तेव्हा अंजली बोलते, मला समजतंय मी कसं वागते ते, आणि आता तुम्ही गोष्टी लक्षात घ्या की तुम्ही कसं वागताय. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ताई हे सत्य मला तुझ्या समोर आणायचं होतं, पण ताई तू मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवत नव्हतीस. ताई हा राकेशच आहे ज्याने ईश्वरीला फसवण्याचा प्रयत्न केला, ज्याला ईश्वरीशी लग्न करायचं होतं आणि त्यासाठी त्याचे सर्व खटाटोप चालू होते, पण त्याला मी मात्र भारी पडलो. तेव्हा मात्र अंजली राकेशला बोलते, राजेश तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आणि अंजली अर्णवला बोलते, चिंटू चल इथून, इथे आपलं कोणीच नाही ज्याच्यासाठी आपण आपला पैसा द्यायची गरज आहे. तेव्हा लगेच राकेश अर्णवचे आणि अंजलीचे पाय धरत बोलतो, प्लीज प्लीज मला माफ करा, पण प्लीज असं नका वागू, प्लीज मला एक शेवटची संधी तरी द्या. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, अजिबात नाही, मला शेवटची संधी वगैरे काही एक द्यायची नाही, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल आणि मला तुमचा चेहरासुद्धा पाहायचा नाही आणि तुमची सावली तर माझ्या बाळावरती पडूच द्यायची नाही. अर्णव चल, या माणसाला काय करायचंय ते करू देत त्या गुंडांना, पण एक रुपयासुद्धा मी या माणसाला देणार नाही. आणि तिथून अंजली निघून गेलेली असते आणि राकेशचा चेहरा पडलेला असतो. अर्णव हसत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.